Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, घरामध्ये पसारा तर बघू शकताय तुम्ही, तर खूप जास्त पसारा पडला होता. गेल्या महिन्यामध्ये माझी खूप जास्त धावपळ झाली. चार पाच दिवस सुट्ट्या काढल्या होत्या, त्यामुळे गावाला गेलो होतो संक्रांतीसाठी. त्यानंतरने आलो, दोन तीन दिवस कामावरती गेले, परत मला सुट्टी घ्यावी लागली प्रमोशनचा व्हिडिओ व्हिडिओ करण्यासाठी. परत आम्ही बारामतीला गेलो, तेव्हा एक दिवस घरी राहिलो. अशा भरपूर माझ्या सुट्ट्या पण झाल्या होत्या आणि त्या सगळ्या धावपळीमध्ये ना घराकडे अजिबात लक्ष राहिलं नव्हतं. त्यातून आम्ही कोकण ट्रिप पण केली. तर खूप असा घरामध्ये पसारा पडला होता. नंतर उचलील नंतर उचलील असं करून कपडे वगैरे धुतलेले तसाच ढीग साठला होता. आणि एक दीड महिना झालं मी असं घर स्वच्छ केलेलं नव्हतं. नुसतं वरचीवर वरचीवर हात फिरवायचं चाललं होतं.
आता लेडीज लोकांना तर समजू.
समजू शकते, नुसतं घरातलं जरी काम असलं आपल्याला तरी दिवस पुरत नाही या सगळ्या गोष्टींना. त्यातून मला जॉबवरती पण जावं लागतं, त्यातून व्हिडिओ शूट करायचं, एडिटिंग, अशा भरपूर गोष्टी आहेत आणि सगळ्याच गोष्टी मॅनेज होत नाहीत. एक गोष्ट पर परफेक्ट करायला गेलं की दुसरीकडं दुर्लक्ष होतं, दुसरी करायला गेलं की तिसरीकडं दुर्लक्ष होतं. पण तरी पण मी जेवढं होईल तेवढं माझ्या परीने मी करण्याचा प्रयत्न करत असते. मी कधी कधी कामावरती पण व्हिडिओ एडिटिंग करत बसते किंवा व्हिडिओ आवाज टाकत बसते. खूप खूप वैताग येतो माहिती आहे का या सगळ्या गोष्टींचा. पण ठीक आहे, कष्ट केल्याशिवाय पण काही पर्याय नाही आणि कष्ट केलं तरच हे दिवस बदलणार आहेत. त्यामुळे कष्ट कर काय कष्टाला पर्याय नाही असंच म्हणू शकतोय आपण. तर असं भरपूर जणांचं असं पण असतं की बाबा दोघांचंच करायचं एवढं काय तुम्हाला, कारण आमच्या घरचे पण असंच बोलतात, दोघांचं तर करायचं आहे. पण असं नसतं, दोघांचं जरी असलं तरी तेवढंच करावं लागतं आणि एकाचं जरी असलं तरी तेवढंच करावं लागतं. आणि दहा जणांचं करायचं म्हटलं तरी तेवढाच राडा पडतो घरामध्ये. आणि आम रोहित खूप राडा पाडतो. एक एक जर कपडा घ्यायचा असेल ना त्याला, तर तो दहा कपडे विस्कळून ठेवतो आणि घेतलेली वस्तू कधी त्याची जागेवरती नसते परफेक्ट लावणं. बाथरूममध्ये गेला तर दरवाजा उघडा ठेवून येणार, कपाटाचं कपाटामध्ये काय घ्यायचं असेल की कपाटाचा दरवाजा उघडा ठेवणार, घेतलेली वस्तू तिथंच फेकायची, असं त्याचं चालू असतं. आणि मग मला पण खूप वैताग येतो, हे उचल, हे कर, ते कर. आणि कामाचं टायमिंग पण तुम्हाला माहिती आहे, दहा ते सात, साडेसात, पावणे आठ. आता सेल्सला आहे मी, त्यामुळे तर वेळ जातो आमचा. साडेसात कधी आठ पण वाजतात, कस्टमर येण्यावरती असतं. जाण्याचं टायमिंग फिक्स आहे, पण येण्याचं टायमिंग माझं फिक्स नाही. कधी लवकर पण येते मी सहा वाजता, साडेसहा वाजता, आणि कधी कधी उशीर होतो. सीझनला तर हमखास उशीर होतोच आम्हाला, त्यामुळे घराकडं लक्ष देताच येत नाही. मी राहिलेली कामं संध्याकाळी येऊन करते, एडिटिंग कामावरती करते. अशा भरपूर गोष्टी मला मॅनेज करता करता नाकी नऊ येतं.
पण ठीक आहे, त्यातून पण थोडंफार घराकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि माझ्याकडे क काय बोलतात रॅक नाही आहे बरं का, स्टीलचा जो रॅक असतो ना भांडी मांडायचा तो रॅक नाही आहे. हे क कडापच आहे ऑलरेडी. आणि हे पण खूप चिकट होतं माहिती आहे का, मी नवीन आली त्यावेळेस कोणतरी राहिलं होतं दोन तीन महिने अगोदर पण रूम मालकांच्या अगोदर, आणि त्यांनी पूर्णपणे किचनची तर वाट लावलेलं, सगळं चिकट चिकट डाग त्या फरशीवरती, किचनच्या पण भिंतीवरती स्वयंपाकाचे डाग. मी ना खूप घासले तरी चार पाच वेळा घासले तेव्हा ते निघलंय बऱ्यापैकी आणि क्लीन केले. मला नवीन नवीन तर खूप कसतरी व्हायचं, पण नंतर मी क्लीन केलं. आणि मला आता रॅक घ्यायचा आहे नवीन स्टीलचा, कारण छोटी भांडी मांडायचा खूप प्रॉब्लेम होतो. मी अशा डिशा बघा कशा मांडलेल्या आहेत, तुम्हाला आता दिसतीलच. म्हणजे छोट्या प्लेट जो आपण पोहे वगैरे खातो ना त्या मांडायच्या डिशां खूप प्रॉब्लेम येतो, त्या पडतेत आणि ह्या रॅकवरती त्या डिशा मांडूच शकत नाही आपण. त्यासाठी मला ना जो हाफ रॅक असतो ना तो घ्यायचा आहे. बघा मी असे भांडी मांडलेले आहेत, त्या डिशासुद्धा तुम्हाला आता इथं दिस दाखवलेत की नाहीत मी काय माहिती, पण जागा पुरत नाही. आता हळूहळू भांडी वाढत आहेत त्यामुळे जागा पुरत नाहीत. त्या छोट्या डिशा पण मी साईडला तशाच मांडलेत. त्यानंतर मी इकडं kitchen पण साफ करायचं होतं आणि मला गॅस बदलायचा आहे, कारण गॅस लीक होतोय. शेगडी जी आहे ना ती डॅमेज झाली, म्हणजे पूर्णपणे डॅमेज झाले. असं लायटर जरी कधी चालू केलं ना तरी असं भडका उडतोय त्याचा, कधी कधी तर खूप हे होतं त्याचा, आणि लीक पण वाससुद्धा येतोय त्याचा खूप. तर मला लवकरच शेगडी चेंज करायची आहे, कारण एखाद दिवशी मीच जाईल, त्यामुळे शेगडी क्लीन करायची. आणि मी असं भरपूर जणांचं ऐकलंय की ना शेगडीवरती असं डायरेक्टली पाणी ओतायचं नसतं, पण शेगडी अशी क्लीन करण्यासाठी तरी मला पाणी ओतल्याशिवाय बरं वाटतच नाही. पण बघूया आता नवीन शेगडी घेतल्यानंतर मी तो हलगर्जीपणा करणार नाही आहे, स्प्रे वगैरे काहीतरी ठेवीन आणि नुसतं कापडाने मऊ कापडाने पुसून काढत जाईन. त्यानंतर इकडं kitchen वाटा पण घासून काढला. आता कामावरती पण रेग्युलर जावं लागेल, मग कामावरती गेलं ना की मग असं कधीतरी सुट्टी काढली तरच मग असं मला साफसफाई, आणि असं काही एक दिवससुद्धा असं भेटत नाही की बाबा सुट्टी काढले मग आराम करावा, कारण आराम असं नाहीच आहे माझ्या शरीराला. त्यामुळे सुट्टी काढेल त्या दिवशी घरातली cleaning आणि डेलीला काम, जॉब, घरातलं स्वयंपाक, सकाळ संध्याकाळ ह्याच गोष्टी माझ्या लाईफमध्ये चालू आहेत. त्यामुळे मग असं सुट्टी काढायची आणि cleaning वगैरे करायचं. आणि तुम्हाला सांगते, माझ्याकडे मिक्सर नव्हता ना त्यावेळेस मी मला रोहितने शिकवलं, म्हणजे मला माहीत नव्हतं कसं वाटायचं वगैरे, आता मिक्सर नाही आहे तर मग रोहितने मला ना असं शेंगदाणे भाजायला लावलं आणि ग्लासमध्ये वाटीत असं ठेवायला लावलं आणि बेलण्याने ना लाटणं त्याने असं वाटायला लावलं मला. मग तेव्हापासून मी ना मिक्सर नव्हता, आम्ही ज्यावेळेस नवीन आलो त्यावेळेस मिक्सर चार पाच महिन्यानंतर मी घरचाच आणला, आईंनी दिला तो, नाहीतर मग अगोदर मी तशीच वाटायचे आणि नॉर्मलच गोष्टी, म्हणजे खोबरं तर टाकतच नव्हते त्यावेळेस, आलं आणि लसूण टाकायचे फक्त भाजीमध्ये आणि शेंगदाणे वगैरे एकदम वाटून ठेवायचे, का तर परत मी घाई गडबड व्हायची कामावरती जाण्यासाठी. मग नंतर मी म्हटलं आता मिक्सर पाहिजेच आपल्याला, मग मिक्सर आणला.
घरूनच आणला आहे, आपला छोटासाच आहे, नाजूक आहे तो, जास्त काय त्याच्यावरती हार्ड मी बारीक करत नाही आणि दोघांसाठी काही लागत पण नाही एवढं. तर फायनली मी घर वगैरे क्लीन केलं होतं आणि घर क्लीन केल्यानंतर मी आंघोळ केली आणि रोहितला म्हटलं तर आज आपण बाहेरच जाऊया, म्हणजे रोहितचं पण काहीतरी काम होतं बाहेर, त्यामुळे मग बाहेरच गेलो आम्ही दोघं पण. आणि मग तिकडेच म्हटलं नाश्ता वगैरे करावा. तर इकडं थोडंसंच फक्त ती साईड राहिली होती, बेसिनची साईड, कारण पाणी आल्यानंतर मी म्हटलं क्लीन करावं तिथलं भांडी वगैरे घासून. मग त्यानंतर आवरलं आणि चेहरा पार सुकला होता माझा. रोहित पण जरा म्हटला ठीक आहे चला आता आपण बाहेरच खाऊ. मग बदाम शेक पिलो आणि त्यानंतर इकडे छोले भटुरे खाल्ले, कारण मग मी त्या दिवशी प्रवास करूनच आले होते आणि त्याच दिवशी cleaning केलं, कारण मला जॉबवरती जायचं होतं आणि जॉबवरती जास्त सुट्ट्या घेऊन सुद्धा नाही चालत, ओरडते आम्हाला कामावरती त्यामुळे. आणि मला जेवण झालं ना की पान खायला खूप आवडतं, त्यामुळे आम्ही पान खाल्लं. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.